नमस्कार सर्वांना. हरणगाव नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यातील आदिवासी भागातील एक छोटंसं गाव. 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या 1483 आहे. इथले लोक प्रामुख्याने शेती करतात. भात, वरई, नागली ही मुख्य पिके घेतली जातात. हरणाई मातेचं मंदिरावरून हरणगाव हे नाव या गावाला पडलेलं आहे. तसेच हे गाव थोडंसं उंचावर असल्यामुळे पूर्वीच्या काळी घनदाट जंगल होतं आणि हरणं येथे सूर्यप्रकाशात बसण्यासाठी येत असत. यावरून देखील या गावाला हरणगाव हे नाव पडलेलं आहे. येथे देवरत्न सागर नावाचे धरण देखील आहे. हरणगावकरांची लाईफ लाईन असे त्याला म्हटले जातं. या धरणामुळे येथील लोक ही स्थायिक झाली आणि बाहेर रोजगारासाठी जाण्याचं बंद झालं. धरणाच्या पाण्यामुळे इथे पाणी टंचाई कधी जाणवत नाही. त्यामुळे जलसमृद्ध गाव म्हणून देखील याची एक वेगळी ओळख आहे. या धरणाच्या पाण्यावरती येथील लोक ऊस, भात, नागली, वरई, भाजीपाला विविध पिकं घेऊ लागली आहेत. इथे अतिप्राचीन बारव म्हणजेच विहीर आहे. पूर्ण गावाला या विहिरीवरून पाणी पुरवठा केला जातो. गावातील 100% लोकांकडे नळ कनेक्शन आहे. ग्रामपंचायतीकडून तिची वेळोवेळी स्वच्छता देखील केली जाते आणि विशेष मोहीम राबवून संपूर्ण विहिरीची साफसफाई केली जाते. त्यामुळे या गावाला दरवर्षी ग्रीन कार्ड मिळते. मागील 5 वर्षात ग्रीन कार्ड मिळालेले आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीला चंदेरी कार्ड देखील प्राप्त झालेले आहे. ग्रामपंचायतीने ओला व सुका कचरा वेगळा करण्यासाठी प्रत्येक कुटुंबाला डस्टबिनचे वाटप केलेले आहे. तसेच गावामध्ये सार्वजनिक ठिकाणी देखील कचरा कुंड्या ठेवलेल्या आहेत. महिलांना परसबाग तयार करणे, गांडूळ खत तयार करणे याचं प्रशिक्षण देखील दिलेले आहे. गांडूळ खतासाठी शेतकऱ्यांना गांडूळ खत निर्मितीसाठी आवश्यक बेड आणि कल्चर देखील ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिलेले आहे. कचऱ्यापासून खत निर्मिती ग्रामपंचायतीमध्ये केली जाते. महिला बचत गटांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय प्रशिक्षण देखील ग्रामपंचायतीने दिलेले आहे.
नमस्कार, माझे नाव वेणू रवींद्र जाधव. मी ग्रामपंचायत हरणगाव येथे पेसा मोबिलायझर म्हणून काम करते. या ग्रामपंचायतीमध्ये उमेद अंतर्गत 29 महिला स्वयंसहायता समूह आहेत. समूहातील महिलांना या ग्रामपंचायतने विविध प्रकारचे प्रशिक्षण दिलेले आहे. साबण तयार करणे, परसबाग तयार करणे, गांडूळ खत तयार करणे, नागलीपासून बिस्किट तयार करणे, कापडी पिशव्या तयार करणे, फॅशन डिझायनर, शिलाई मशीन, गांडूळ खत तयार करणे असे प्रशिक्षण दिलेले आहे. गांडूळ खताच्या प्रशिक्षणाचा येथील महिलांना भरपूर प्रमाणात फायदा झालेला आहे. महिला गांडूळ खत स्वतः तयार करतात व आपल्या शेतामध्ये वापरतात. त्यामुळे त्यांच्या बऱ्याच प्रमाणात खर्चात बचत झालेली आहे. तसेच गावामध्ये प्रत्येक कुटुंबाला 2 प्रकारचे डस्टबिन दिलेले आहेत. एक सुका कचरा आणि एक ओला कचरा वेगवेगळा करण्यासाठी हे 2 प्रकारचे डस्टबिन दिलेले आहे. तसेच गावामध्ये प्रत्येक वार्डमध्ये 2 मोठ्या प्रमाणात डस्टबिन ठेवलेले आहेत. तिथे लोक स्वतः जाऊन सुका कचरा व ओला कचरा वेगवेगळ्या टाकत आहेत. तसेच गावामध्ये महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने सॅनिटरी नॅपकिन हे मशीन बसवलेले आहे. गावामध्ये स्वच्छता मोहीम राबविली जाते.
कापडी पिशव्या तयार करणे, कागदी पिशव्या तयार करणे, अशा प्रकारचे प्रशिक्षणे महिलांना दिलेली आहेत. तसेच इथे प्लॅस्टिक बंदी केलेली आहे. प्लॅस्टिक संकलनासाठी जाळी देखील बसवण्यात आलेली आहे. सांडपाणी आणि घनकचऱ्याची कामं देखील ग्रामपंचायतीने पूर्ण केलेली आहे आणि ODF plus ग्रामपंचायत म्हणून ही ग्रामपंचायत ओळखली जाते.
स्वच्छ भारत अभियान अंतर्गत आपले हरणगाव सांडपाणी व घनकचरा ODF plus हागणदारी मुक्त अधिक गाव म्हणून घोषित करत आहोत.
स्वच्छतेच्या बाबतीत देखील श्रमदान मोहीम राबवण्यात येते.
आपल्या गावात.
गावामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. महिलांचा विशेषतः सक्रिय सहभाग प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये घेतला जातो. नमस्कार, मी Varsha Jejurkar, ग्रामसेविका, हरणगाव, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. स्वच्छ व हरित गाव या संकल्पनेअंतर्गत ग्रामपंचायत हरणगाव येथे विविध उपक्रम राबवण्यात आले. लेकीचं झाड हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम गावामध्ये राबवण्यात आला. प्रत्येक मुलीच्या नावाचं एक एक झाड ग्रामपंचायतीकडून वाटप करण्यात आलं आणि त्याचं संगोपन प्रत्येक कुटुंबाने करायचं असं ठरलं. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी देखील महिलांना वेगवेगळ्या झाडांचं वाटप करण्यात आलं, त्याचं लागवड महिलांनी केली. तसेच अनेक वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम महिलांसाठी राबवण्यात आले. स्वच्छतेसंदर्भात वेगवेगळे पथनाट्य, वेगवेगळ्या स्पर्धा भरवल्या जातात आणि यामध्ये सर्व ग्रामस्थ हिरिरीने सहभागी होतात. हरणगावचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे गाव कलाकारांचे गाव म्हणून सुद्धा ओळखले जाते. वृद्ध कलावंत दारूबंदी, कुऱ्हाडबंदी, गुटखाबंदी यावर अतिशय सुंदर प्रबोधन आपल्या कलेच्या माध्यमातून करतात. सन 2022-23चा RR आबा सुंदर गाव पुरस्कार देखील ग्रामपंचायतीला मिळालेला आहे. जिल्हा परिषदेने ग्रामपंचायतीचा विशेष असा सन्मान देखील केलेला आहे.
नमस्कार, मी पल्लवी विजय भरसट, सरपंच हरणगाव. आमच्या गावात स्वच्छ व हरित गाव या अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला डस्टबिन वाटण्यात आले. किशोरवयीन मुलींना प्रशिक्षण देण्यात आले. सॅनिटरी नॅपकिन वाटण्यात आले. गावात कचऱ्यापासून खत निर्मिती केली जाते. ग्रामपंचायतीने गांडूळ खताचे बेड उपलब्ध करून दिलेले आहेत. सर्व शासकीय इमारतींना सोलरवरून वीज पुरवठा केला जातो. प्रत्येक मुली.